लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी.
लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी.
जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी.
धर्म पंथ जात एक जाणतो मराठी. धर्म पंथ जात.
नमस्कार. आज आम्ही सर्वजण तुमच्या समोर नाटक सादर करणार आहोत. नाटकाचे नाव आहे अति तिथं माती. मी आहे महाराज.
मी आहे सेवक.
मी आहे प्रधानजी.
मी आहे दवंडीवाला.
मी आहे गवई. मी शिपाई क्रमांक 1. मी शिपाई क्रमांक 2. मी नवरा. मी राणी. मी बायको.
शमशेर बहादर श्रीमंत चक्रमादित्य महाराजांचा
जय जयकार असो, जय जयकार असो.
आज ते करून
बसा मंडळी, बसा. काय प्रधानजी, काय प्रधानजी, कशी आहे आमच्या राज्याची हाल हवाल? आपल्या कृपेने तर फारच उत्तम आहे. गोरगरीब खूप कष्ट करत आहे. श्रीमंत लोक सुखात आहेत. फारच छान, उत्कृष्ट. बर, चोरी मारी वगैरे? छे, चोरी कोणी करत नाही. चोर तेवढे चोरी करत आहेत. फारच छान, उत्कृष्ट. बर, रोगराई वगैरे? बिलकुल नाही. 4 दिवस साथीचे रोग आले, त्यात 100-500 माणसं गेली, बाकी सगळे जिवंत. वा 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 वा, आमच्या राज्यातील हाल हवाल तर एकूणच उत्तम आहे. बर प्रधानजी, आमच्या आज करमणुकीचा कार्यक्रम कोणता? एक उत्तम गाणारे बुवा आले आहे, त्यांचं गाणं ऐकावं सरकार. बर बर, त्यांचं नाव काय म्हणाला तुम्ही? गणसेन. बोलवा त्यांना. महाराजांचा विजय असो. तुम्हाला काय येते? तबल्यावर पेटी वाजवता येते की पेटीवर तबला वाजवता येतं? महाराज, मी एक वादक नाही, गवई आहे. बर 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 बर, म्हणा काहीतरी. ओढाळ वासरू. वा वा, तुमचा आवाज तर साखरेसारखा गोड आहे. तुम्हाला काय बक्षीस पाहिजे? महाराज, मला सध्याला काही एक नको. जरा सध्या संगीताला वाईट दिवस आले आहे. संगीत कलेसाठी काहीतरी करा. अवश्य अवश्य. काय बरं करायचं? हा, छान कल्पना सुचली. आज्ञा महाराज. आज्ञा महाराज.
म्हणावं, सगळेजण गाण्यातच म्हणणार. आत्ताच्या आत्ता दवंडी पिटवा. सगळ्यांना म्हणा की गाण्यातच म्हणावं. ठीक आहे सरकार. जो कोणी गाण्यात बोलणार नाही त्याला शिक्षा करा. पहिल्यांदा सुळावर चढवा, हत्तीच्या पायी देऊन त्याचा कडेलोट करा, मग त्याकडून लिहून घ्या की पुन्हा असं करणार नाही. आत्ताच दवंडी द्यायची व्यवस्था करतो.
ऐका हो तुम्ही ऐका, ऐका हो ऐका. आजपासून सर्व बोलणे व्हावे केवळ गाणे गाणे. गाणे आणि तराणे चालणार न शीतलपणाने. राजाचा जो मोडील कोणी, देऊ सुळावर त्यास तक्षणी. ऐका हो तुम्ही ऐका.
छे छे, हसून हसून तर आपली पोट दुखायची वेळ आली बुवा. जिकडे बघावं तिकडे नुसतं गातायत, साधं बोलणं नाहीच कुठे.
महाराजांची आज्ञा आहे ना, कोण मोडणार?
काय एकेकाचे आवाज वसाडे आहेत रे, त्यांनी सुद्धा गायचं म्हणजे काय आहे?
लोक अगदी त्रासून गेले आहेत.
कुणी गद्य बोललं तर त्याला पकडायचं हे आपलं काम, आपण सुद्धा नाही बोलायचं. गद्य कोण बोलतो त्यास मी पकडतो, अन सुळावरी चढवतो.
ए, ते बघ, दोघं नवरा बायको भांडत इकडेच येत आहेत. बाजूला उभं राहून ऐकूया, साधं भांडतायत की गाण्यातच.
चल तर लवकर. तेल संपले, तूप संपले, मीठ संपले, स्वयंपाक आता मी करू कशाचा?
ए माझे आई, नको सखीन काळू, हा चाललो बाजाराला, आणून देतो माल तुला.
आला येताना शेर दोन शेर, तुम्ही आणा वांगी छान सुरेख.
आणतो तेल, तूप, मीठ, वांगी, आणखी ती काय सांगी.
कमाल आहे बुवा, भांडण सुद्धा गाण्यातच करायचं.
आता हे नवरोजी गेले बाजारात, तिथेही गर्दी माणसांची, प्रत्येक जण गाण्यातच बोलतोय.
खरंच बाजारात किती गंमत उडाली असेल नाही?
अरे गंमत म्हणजे काय, नुसती मजा चालली आहे मजा. समज तू दुकानदार आणि मी गिराईक. मग विचारायचं, दुकानदार दादा, ओ दुकानदार दादा, तुम्ही कसा दिला कांदा?
रुपया 4 शेर रावसाहेब, रुपया 4 शेर.
द्या तर रमा एकच शेर, घालू नका हो कचरा खेर.
माल आमचा पांढरा फेक, कांदे किती आहे स्वच्छ सुरेख.
चार आणे नाहीत फार, मांडून ठेवा आज उधार.
नाही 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 चालणार आज रोख उद्या उधार. नाही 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 चालणार आज रोख उद्या उधार. का रे, बाजारातली गंमत, मग राजवाड्यात किती मौज उडाली असेल.
राजवाड्यात? अरे तिथे साधं गाणे नाही, शास्त्रीय संगीत, सगळं रागदारीत चाललंय.
चल, तिथली गंमत प्रत्यक्षच बघितली पाहिजे. चल चल लवकर.
गद्य कोण बोलतो त्यास मी
पकडतो अन सुळावरी चढवतो.
आलो आलो मी. राणी कुठे आमची?
मी इथे महाराजनी.
आज तुझे तोंड कशाने सुकले?
या पडशाने माझं गाणे गेले. अच्छी अच्छी अच्छी.
जा जा वैद्य बोलवा. जा जा जनी घेऊन या वैद्य.
महाराज, महाराज.
काय झालं?
आपुला प्रिय राजवाडा.
अरे काय झालं?
आपुला प्रिय राजवाडा.
अरे गधड्या बोल.
आपुला प्रिय राजवाडा.
अरे बोलतोस की लवकर का तुझं मुंडकं छाटू?
आपुला प्रिय राजवाडा जळून खाक झाला.
काय? राजवाडा जळून खाक झाला?
आपुला प्रिय राजवाडा जळून खाक झाला.
काय? आमचा राजवाडा जळून खाक झाला? मेलो, ठार मेलो मी. अरे गधड्या, तू हे आत्ता सांगतोयस?
क्षमा करावी महाराज, पण आपलीच आज्ञा होती की सर्व गाण्यातच बोलायचं.
खड्ड्यात गेली ती आज्ञा. प्रधानजी, प्रधानजी, लोकांना सांगा, नेहमीप्रमाणे बोला.
जशी आज्ञा सरकार. जशी आज्ञा सरकार. आपला प्रिय राजवाडा सुखरूप आहे, थोडक्यात वाचला, आग विझवली.
फारच छान, उत्कृष्ट. आमच्या आज्ञेने हा सगळा घोटाळा झाला. आज जो कोणी गाण्यात गाईल त्याला सुळावर चढवण्यात येईल. हा हा महाराज, मी लहान तोंडी मोठा घास घेतो खरा. क्षमा असावी महाराज. आपण ही आज्ञा परत घेतली
मागे.
तर उपकार होतील, नाहीतर अति तिथे माती होईल. हो, शाबास. रद्द केली आम्ही आमची आज्ञा. आमच्या असं कोण म्हटलं आहे अति तिथं माती? पण आज्ञा रद्द झाली ना? झाली म्हणजे काय? झाली.
आम्ही आमचं करतो. चले चले.
धन्यवाद. धन्यवाद.